Hello students, welcome to our channel Maharashtra Media. मी ऋतुजा लावरे आमच्या Maharashtra Media या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण इयत्ता 9वीची विज्ञान आणि तंत्रज्ञानाची चाचणी क्रमांक 1ला सुरुवात करणार आहोत. तर चला सुरुवात करूया, कुठल्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता.
तर आपण पाहूया लोहमार्ग या सिम्बॉलने आपण डिनोट करतो.
तर आपला प्रश्न पहिला आहे, मी कोण ते ओळखा. आता आपल्याला इथे ओळखायचं आहे की मी कोण आणि इथे गुण आहे 3.
नंतर रस्ता, ह्याला आपण कशाने डिनोट करतो?
तर बघा, माझ्यामुळे परिपथामधील विद्युतवाहक तारेमधील इलेक्ट्रॉन गतिमान होतात.
ह्या सिम्बॉलने डिनोट करतो. रस्ता आपण ह्या सिम्बॉलने डिनोट करतो. आणि सारी म्हणजे आपण ह्या सिम्बॉलने डिनोट करतो.
तर बघा, माझ्यामुळे म्हणजे मी, आता तुम्ही स्वतःला समजायचं की माझ्यामुळे परिपथामधील विद्युतवाहक तारेमधील इलेक्ट्रॉन गतिमान होतात.
चला तर मग प्रश्न दुसरा आपण पाहूया आता.
तर जे परिपथामधील जे विद्युतवाहक जे इलेक्ट्रॉन्स जे असतात, तारेमधले जे इलेक्ट्रॉन्स असतात, तर विद्युतवाहक म्हणजेच काय, जी आपली लाईटची जी तार असते त्यातले जे इलेक्ट्रॉन्स असतात ते गतिमान होतात.
खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पुढचा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. प्रश्न पहिला त्याच्यामध्ये आहे, विषुववृत्तामुळे कोणते दोन गोलार्ध तयार होतात?
तर माझ्यामुळे होतात, तर मग मी कोण? तर चला आपण याचं उत्तर लिहून घेऊ. आपण तिन्ही प्रश्नांची उत्तरे इथे लिहून घेऊया अगोदर.
विषुववृत्तामुळे कोणते दोन?
तर बघा, मी इथे उत्तरं लिहिलेली आहेत. बघा, माझ्यामुळे परिपथामधील विद्युतवाहक तारेमधील इलेक्ट्रॉन गतिमान होतात, तर मी कोण? विद्युत घट. त्यानंतर दुसरं आहे, माझ्यामुळे चुंबकाला लोखंडी खिळे चिटकतात.
प्रश्न पहिला आपण पाहिला, विषुववृत्तामुळे दोन गोलार्ध तयार होतात.
लोखंडाला जे म्हणजे लोखंडी जी खिळ्या असतात त्याला काय चुंबक काय करतो आपण, समजा दोन असे समोरासमोर ठेवले तर काय होतं, त्यांच्यामध्ये अट्रॅक्शन होतं, म्हणजे ते चिटकतात.
कोणते दोन गोलार्ध तयार होतात? तर विषुववृत्तामुळे उत्तर आणि दक्षिण हे दोन गोलार्ध तयार होतात.
सो त्यांच्यामध्ये काय, म्हणजे मी कोण आहे, चुंबकत्व आहे.
पृथ्वीच्या एका परिभ्रमणात किती परिवलने होतात? तर पृथ्वीच्या एका परिभ्रमणात 365 परिवलने होतात.
तिसरं आहे, माझ्यामध्ये धातूच्या आणि अधातूचे गुणधर्म असतात. अधातू आणि धातूचे पण गुणधर्म असतात, म्हणजे काय, धातू सदृश्य मूलद्रव्य. ओके, त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2, खालील आकृतीचे निरीक्षण करून प्रश्नांची उत्तरे लिहा. तर बघा, या आकृतीवर आधारित आपल्याला काही प्रश्न विचारलेले आहेत, तर त्या प्रश्नांची उत्तरे आपल्याला लिहायची आहेत. तर बघा, आकृतीमधील मूलद्रव्याचे नाव सांगा. तर काय मूलद्रव्य वापरलेलं आहे आणि इथे 3 गुणाला आहे, 3च प्रश्न आहेत आपल्याला, तर आपण याचे उत्तर इथे लिहून घेऊया. आकृतीमधील मूलद्रव्याचे नाव. ओके, तर तुम्ही बघू शकता मी इथे उत्तरे लिहिलेली आहेत. बघा, आकृतीमधील मूलद्रव्याचे नाव काय आहे, तर बघा आकृतीमध्ये कोणतं मूलद्रव्य इथे दिसतंय तुम्हाला, सोडियम, Na means sodium. त्यानंतर पुढचं आहे ब, या मूलद्रव्यात इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे, तर किती इलेक्ट्रॉनची संख्या आहे, तर 11. इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे, 11. ओके, त्यानंतर पुढचं आहे, या अणूच्या दुसऱ्या कक्षेचे नाव सांगा, या दुसऱ्या कक्षेत इलेक्ट्रॉनची संख्या किती आहे. तर बघा काय आहे आपल्याला, या अणूच्या म्हणजे हा जो आहे याच्या दुसऱ्या कक्षेचे नाव सांगा. दुसऱ्या कक्षेचे नाव काय, L, आणि यात 8 इलेक्ट्रॉन्स आहेत. ओके, तर अशा प्रकारे आपण हा आपला प्रश्न क्रमांक 2 येथे संपला आहे. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, लिंबू सरबत कोणत्या प्रकारचे मिश्रण आहे, त्यातील घटक पदार्थ कोणते आहेत.
प्रश्न तिसरा आपण पाहूया, भारताच्या तिन्ही बाजूस असणाऱ्या जलाशयांची नावे सांगा. तर भारताच्या तिन्ही बाजूस असणारे जलाशय कोणते आहेत?
तर लिंबू सरबत कोणत्या प्रकारचे आहे मिश्रण, होमोजेनियस, इंग्लिशमध्ये त्याला होमोजेनियस मिक्सचर म्हणतात.
अरबी समुद्र, हिंदी महासागर आणि बंगालचा उपसागर.
तर हे होमोजेनियस मिश्रण आहे आणि त्यातील घटक पदार्थ कोणते आहेत, तर ते आपण इथे लिहून घेऊया अगोदर आणि मग तुम्हाला एक्सप्लेन करूया.
चौथा प्रश्न आपण पाहूया, झारखंड पाटणा, तेलंगणा हैदराबाद, तमिळनाडू चेन्नई. गायत्री सदाफळ तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये Maharashtra Media.
तर बघा, लिंबू सरबत हे कोणत्या प्रकारचे मिश्रण आहे, समांगी प्रकारचे मिश्रण आहे. त्यात काय असतं, लिंबाचा रस, पाणी, साखर व मीठ हे त्यातील काय आहे, घटक पदार्थ आहेत.
आज आपण इयत्ता 6वीची विषय सामाजिक शास्त्राची इथे हा चाचणी क्रमांक 2 सोडवून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपल्याला 3 गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला होता. त्यानंतर वळूया आपण पुढच्या प्रश्नाकडे. प्रश्न क्रमांक 4 आहे, आमच्यामध्ये वेगळा कोण, म्हणजेच गटात न बसणारा शब्द.
चाचणीला गुण आहेत 15, वेळ आहे गुण आहे 15, वेळ आहे 30 मिनिटं.
तर बघा वेगळा कोण आहे, आपण त्याला काय करूया, टिक मार्क करूया. तर बघा मीठ, सोडा, कापूर, मोरचूद.
चला तर मग पाहूया प्रश्न पहिला.
बघा मीठ काय होतं, पाण्यामध्ये डिझॉल्व्ह होतं, म्हणजे पाण्यामध्ये विरघळतं.
प्रश्न पहिला आहे आपला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा.
सोडा पण पाण्यामध्ये विरघळतो. त्यानंतर मोरचूद ते नाही माहिती, पण पाण्यामध्ये विरघळतं, पण कापूर आहे ना तो पाण्यात विरघळत नाही, म्हणजेच काय इथे काय वेगळं आहे, कापूर. पुढचं आहे सोडियम, झिंक, क्लोरीन आणि कॅल्शियम. तर बघा सोडियम, झिंक, क्लोरीन आणि कॅल्शियम यामध्ये पण काय विरघळत नाही पाण्यामध्ये. तर बघा सोडियम विरघळतो, Na, chlorine पण, Cl पण विरघळतो, कॅल्शियम पण विरघळतात, पण झिंक विरघळतं का नाही, म्हणजे इथे चुकीचं काय आहे तर झिंक आहे. सॉरी, झिंक काय होतं, सॉरी हे जे आहे सोडियम, त्यानंतर क्लोरीन आणि कॅल्शियम हे काय आहे, मूलद्रव्य आहेत, हे बाकीचे मूलद्रव्य आहेत, पण झिंक नाही आहे, म्हणून काय आहे इथे झिंकवर. आणि वरती जे आहे मीठ, सोडा आणि मोरचूद हे काय आहे, असेंद्रिय संयुगे आहेत. तर कापूर सोडून बरं का, म्हणजेच कापूर नाही आहे, बाकीचे काय आहे असेंद्रिय संयुगे आहेत, म्हणून आपण टिक मार्क केली यांच्यावर. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, खालील तक्ता पूर्ण करा, 2 गुणांसाठी विचारलेला आहे. तर बघा काय आहे, सायकलचे पॅन्डल मारणे थांबवले तर सायकल गतिमान असते, तर त्यात जडत्वाचा प्रकार विचारला आहे आपल्याला, आणि एका ठिकाणी असलेला दगड हलत नाही तर त्याचा प्रकार विचारलेला आहे. तर एकदम सोपा आहे, मी इथे लिहिते. तर मी इथे लिहिलं आहे बघा, सायकलचे पेडल मारणे थांबवले तर सायकल गतिमान असते, हे काय आहे, गतीचे जडत्व आहे, गती आहे त्यामध्ये. त्यानंतर एका ठिकाणी असलेला दगड हलत नाही, म्हणजे हे काय विराम म्हणजे शांत विराम अवस्थेतील जडत्व आहे. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे आपला प्रश्न क्रमांक 6, खालील आकृतीमध्ये फळीवर प्रयुक्त होणारे बल आणि क्षेत्रफळ या संदर्भात प्रयोग दर्शवला आहे, याबाबत कोणता निष्कर्ष काढाल? तर बघा आपल्याला काय दाखवलेलं आहे इथे, खालील एक आकृती दाखवलेली आहे आणि आकृतीमध्ये काय दाखवलेलं आहे की बघा इथे एक फळी ठेवलेली आहे आणि या फळीवर काय ठेवलेलं आहे इथे, म्हणजे पांगवून पुस्तकं ठेवलेले आहे. इथे पहिल्या आकृतीमध्ये काय दिसतं तुम्हाला, स्प्रेड करून पुस्तकं ठेवलेले दिसत आहे, आणि दुसऱ्या आकृतीमध्ये काय दिसतं की एकावर एक पुस्तकं ठेवलेली दिसत आहे. म्हणजे पहिल्या आकृतीमध्ये आपण स्प्रेड करून पुस्तकं ठेवले तर तिथे काय होतं, थोडंसं कमी बल लागतं, आणि जे दुसऱ्या आकृती त्याच्यामध्ये काय दिसतं की तिथे जास्त फोर्स यूज केलेला आहे, तिथे जास्त प्रेशर आलेला आहे आणि तिथे त्यामुळे ती फळी काय झालेली आहे आपल्याला थोडीसं वाघ बघायला भेटतोय, दिसतोय ना वाघ, इथे बघा वाघ दिसतोय आपल्याला बघायला. तर आपल्याला हेच त्यांनी आपल्याला निष्कर्ष काढायला लावला आहे आणि आपल्याला या आकृतीबद्दल लिहायला लावलेलं आहे. तर चला मी इथे लिहिते आणि ते तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून काढा.
तर बघा मी इथे उत्तर लिहिलेलं आहे. तर पहिलं आहे, आपण पहिल्या आकृतीचं निरीक्षण करून बघूया.
प्रश्न पहिला आपण पाहूया, हेबिलिस शब्दाचा अर्थ काय?
पहिल्या आकृतीत काय दिसतंय? 4 पुस्तके एकमेकांच्या शेजारी व एक या पुस्तकांच्या वजनामुळे काय होतंय?
तर हेबिलिस शब्दाचा अर्थ असा होतो, हाताचा कुशलतेने वापर करणारा म्हणजे हेबिलिस.
फळीवर कमी दाब निर्माण होतोय. दुसऱ्या आकृतीत काय दिसतंय? तीच पुस्तके काय केली आहे?
दुसरा प्रश्न आपण पाहूया.
4 पुस्तके एकावर एक ठेवलेली आहेत.
दुसरा प्रश्न आहे, चामड्याचे कपडे कोणी वापरले?
यावेळी बल प्रयुक्त झालेल्या पृष्ठभागाचे क्षेत्रफळ पूर्वीपेक्षा काय दिसतंय?
तर युरोपातील शक्तिमान मानवाने चामड्याचे कपडे वापरले.
कमी, म्हणजेच 1/4 कमी झाल्याने निर्माण होणारा दाब पूर्वीपेक्षा चौपट झाल्याने फळी काय झालेली आहे?
तिसरा प्रश्न आपण पाहूया, फुलाची घरे केव्हा बांधली गेली?
मध्यभागी वाकलेली आहे. अशा प्रकारे आपण काय केलेलं आहे?
तर फुलाची घरे नवअष्टयुगाच्या बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर भर होता?
इथे याचं निरीक्षण करून उत्तर लिहिलेलं आहे. अशा प्रकारे आपली इथे इयत्ता 9वीची चाचणी क्रमांक चाचणी क्रमांक 1 ही संपलेली आहे.
तर बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, मेंढी, डोंगरी शेळी ह्या प्राण्यांच्या शिकारीवर काय होता?
चाचणी क्रमांक 2 लवकरच तुमच्यापर्यंत आम्ही Maharashtra Media चॅनलवर घेऊन येऊ. तोपर्यंत चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज बघत चला आणि चॅनलला लाईक करा, share करा आणि सबस्क्राईब करा.
भर होता.
Thank you.